हेच की तुम्हाला लय आवडती, लग्न करशील का माझ्यासोबत?
रस्ता सोड माझा, नाही तर चेअरमॅनला जाऊन तुझं नाव सांगल. तसं मला गण्याच्या कानाखाली मारायची नव्हती बरं का, पण त्याची आणि माझी जास्त ओळख पण नाही आणि त्यात त्यानं मला डायरेक्ट प्रपोज केलं आणि पहिल्याच प्रपोजमध्ये होकार देणं हे पण चुकीचं आहे. आणि तसं बी सहज मिळालेल्या गोष्टी जास्त दिवस टिकत नाही असं म्हणतात, पण मी त्याचा प्रपोज एक्सेप्ट तर करणार आहे, पण थोडंसं थांबून.
ए नामदेवराव, काय करतोय?
काय नाही, आपलं पाणी सोडलं की
बर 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 बर, ये ये बस सावलं बस, ये इकडे. हॅलो, बस बस बस. मोटर चालते ना व्यवस्थित? बरं आता काय कर माहित आहे का, खिळीला पाणी द्यायचं झालं का की मकाला पाणी सोड. हा म्हणजे आपले पूर्ण भिजून निघाल सगळं.
होय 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 बरोबर. आता हे माझं हे झालं का नाही ह्याचं काम, खाली मकाला बी देतो सोडून पाणी, म्हणजे भिजवून घेतलं की पुढच्या हप्त्यापर्यंत नो टेन्शन.
नामदेवराव, तुम्ही नवरा बायको आला, एवढं माझं भारी काम झालं ना माझं, म्हणजे आता सगळी कामं सुरळीत व्हायला लागली. चांगलं झालंय, प्रामाणिक आहे तुम्ही, कष्टाळ आहे, बरं आहे.
आता मला बी गरज होतीच की हो कामाची, मग आलो आपलं काय करणार, मी बी लय कर्ज केलंय, फेडायला लागणार. तुम्ही मला काम दिलं तीच लय माझ्यासाठी भारी झालं बघा.
बरं चला ठीक आहे नामदेवराव, घे काम उरकून मी जातो मग.
हो घेतो घेतो, हा हा.
हा चला ठीक आहे.
एक बोलायचंय मला.
काय बोलायचं राहिलं आता?
अगं माझ्याकडे तरी बघ.
हं बोल आता, काय बोलायचंय? उशीर होतोय मला.
हे बघ, तुला जे काय मी काल बोललो त्याबद्दल सॉरी बोलायला आलोय. तुला राग आला असेल ना?
नाही आला मला काही राग बीग
खरंच नाही आला राग?
नाही.
मग काय समजू?
समज तुला जे काही समजायचं ते.
अगं मग काहीतरी सांग.
सांगितलं की तुला जे काही समजायचं ते समज म्हणून.
अगदी कानाखाली बी मारती, वळून पण बघती, हसती, काय कळना बुवा हिचं.
अरे गण्या, लक्ष राहून दे आमच्याकडे पण थोडं तरी.
ऐकला का बाबा लक्ष
यायचंय, निघालो मी, यायचं का?
नाही लागा, मला लय काम आहे ती.
अरे मला माहिती आहे तुला लय काम आहे ती. तुझ्या रानात एवढं सुंदर पाखरू आलंय, कसं येणार तो तिकडे?
हय संजय, असं काय पण नाही लागा, काय बी बोल नको.
होय का का कळू दे का आम्हाला बी काय आहे मग.
मी केलं त्याला का प्रपोज तिला, पण
काय पुढं काय बोल की
अरे तिने कानाखाली मारलेला का मला.
तो. बरं काय झालं परत मग?
परत सॉरी बा बोला गेलो बरं का तिला. तिला मी म्हणलं तुला राग आला असेल, पण ती राग नाही आला म्हणलीला.
अरे तिच्या मनात हाय का तो पर्पज केलेला.
खरंच तिच्या मनात असेल का पण
अरे मग काय तर, अरे कोणतीच पोरगी असं पर्पज केल्यावर तुला बोलणार सुद्धा नाही, पण ती तुला बोलते म्हणजे त्याचा अर्थ तुझ्या मनात आहे ती.
असू दे गाड्या आता काय बी.
बरं जाऊ का ना मग, जायचंय मला आता, चल येतो. हा.
होय हो,
हा
मला लय ताण लागली, आपण पाणी तरी पिलं असतं.
ताण लागली का?
हा
बरं हे घे, एक काम कर, आता पाणी तर नाही, तू काय कर हिरीवर जा आणि हिरीवरून आणि एखादी कळशी बिळशी भरून, आणि काय वाटलं तर तसं दोर आहे तिथं हिरीतनं उपसून काढ, तोपर्यंत मी करतो आराम थोडा, ये घेऊन तू.
हा बरं येते, बसा तुम्ही.
हा.
कसं काय पाणी आहे विहिरीला मग?
कसं काय म्हणजे हाय केलं मोठं
पाजा की मग तुमच्या हाताने पाणी.
पाचते की आधी काढू तर द्या. हे घ्या पाणी. चुकून पडलं.
असं होय, चुकून पडलं का टाकलं?
बरं जाते मी.
आधी मला हे सांग, चुकून पडलं का टाकलं?
तुला जे समजायचे ते समज, उशीर झाला, जाते मी.
काय ग, कवाची गेली हिरीवर पाणी घेऊन यायला, एवढा वेळ लागतो का?
अहो ते लाईट बघायला गेले होते मी, चालू होती का नाही ते.
तुला मग नाही मी लाईट नाही म्हणून खाली तरी तिकडे गेलती का?
अहो मी ऐकलंच नाही.
जरा कान उघडं ठेवून ऐकत जा मग.
बरं.
वा, आज एकच नंबर साडी घातली,
होय का?
लईच मस्त दिसतंय साडीमध्ये.
दिसलच ना, माझ्या नवऱ्याने घेतली, त्यांची चॉईस आहे.
आम्ही घेतली तर जमल का एखादी?
जमायला जमल की, पण तुम्ही मोठी माणसं, आमच्यासारख्या गरीबाला कशाला घ्याल?
गरीब बिरीब काय नसतं हो.
खरं का? असं काय घेणार हो?
मी पण घेईल की एखादं महागडे गिफ्ट, पण अं, मी सांगेल तिथे यायला पाहिजे बरं का.
कुठं आणि कशासाठी यायचं?
वाड्यात यावं लागतंय, बाकीचं समजेल तिथं आल्यावर.
बरं मी सांगते कधी यायचं ते.
ठीक आहे, सांगा तुम्हाला कधी टाइम आहे, वाट बघतोय मी तिकडे तुमची. चला येऊ का मग, काम आहे.
बरं चालतंय. काय झालं? कसला विचार करताय तुम्ही?
काय नाही ग, ती जरा वाईट वाटतंय मला असं लोकांच्या गावाला आपण कामासाठी आलो या.
अहो तुम्ही नका काळजी करू, थोड्या दिवसाची गोष्ट आहे. आपलं कर्ज फिटलं की आपण जाऊ की आपल्या गावी परत.
ते तुझं झालं खरं ग, पण ते असं तुला काम करताना बघून ना मला उगाच लई येड्याने वाटतंय बघ.
अहो तुम्ही नका उगीच लोड घेऊ, मी तुमची बायको आहे म्हणल्यावर तुमची साथ देणं हे माझं कर्तव्य आहे का नाही?
मला तेच तर तुझा मोठेपणा वाटतोय ग. तू मला अशीच साथ दे, मी एवढं ही कर्ज फेडून आपण आपल्या गावी जाऊ.
होय होय, देईन की मी तुमची साथ.
काय आबा, कुठे गेला आमचा मित्र गण्या?
अरे बघ की इथंच कुठतरी असेल, तुझाच मित्र आहे ना तो.
मला मजा आहे मग गण्याची, फिरतोय म्हणल्यावर.
अरे बाबा ते कुठं बी लय फिरतोय, ते बघ खालच्या रानात असलं तर तो. जा खालच्या रानात.
चालतंय आबा, येतो मग मी, बघतो खालच्या रानात कुठं आहे गाडी.
मॅडम आज लईच खुश दिसताय.
खुश तर मी रोजच असते हो, त्यात काय तवा.
मग कधी येताय भेटायला? वड्यात म्हणतो मी.
काय काम आहे ते सांगा आधी.
ते तर तिथं आल्यावर समजेल की. कधी येताय सांगा मग.
म्हणजे इथं नाही सांगणार होय?
अजिबात नाही, विश्वास असेल तर या.
आज हाय टाइम मला, परत नाही जमणार.
बरं बरं ठीक आहे, मी होतो पुढं, तुम्ही या मागणं. जाऊ का मग?
वा पुढं आलेच मी. आले मी, बोल पटकन,
लय काय झाली होय?
काम आहेत मला, तुझ्यासारखे वेळ नाही मला इथं बसायला.
बरं असू दे, तू बस आधी खाली.
बरं अरे बोल पटकन, इथं माझ्या नवऱ्याने असं बघितलं ना लय अवघड होईल.
एवढं भीती होय नवऱ्याला?
भ्यायलाच लागतं बाबा, नवरा आहे.
मग आम्ही कोण आहे?
तू आपलं असंच.
हो का? आता तुम्हाला मार नाही तर काय पण कर, पण खरंच मला तू मनापासून आवडती आणि मला तुझ्यासोबत लग्न पण करायचं. I love you.
अरे हे असं काय करतोय, लगीन झालंय माझं.
होऊ दे, पण तुझ्या नवऱ्यापेक्षा मी तुला खुश ठेवील.
बरं ठीक आहे, आपण फ्रेंड म्हणून राहू, पण लग्न बिग्न नाही करणार तुझ्यासोबत मी.
पण मित्राच्या प्रत्येक इच्छा पूर्ण कराव्या लागतात.
प्रत्येक म्हणजे?
तुला सगळेच फोडून सांगावं लागेल का?
बरं बरं समजलं मला. माझं गिफ्ट कुठं आहे? गिफ्ट जर आवडलं तर तुझ्या सगळी इच्छा पूर्ण होती.
गिफ्ट तर तुला शंभर टक्के आवडणार.
काय आहे याच्यात?
बघ ना खोलून तूच.
आयो अंगठी?
हा, ती पण सोन्याची.
अहो पण एवढं महागडं गिफ्ट कशाला आणलं मला?
हाय का? आता दिलंय तर घ्यावं की. आवडलं का गिफ्ट?
अहो आवडलं म्हणजे लय आवडलं.
हे तर काहीच नाही अजून, भरपूर काय काय देऊ, पण आम्हाला जे आवडतंय ते तर भेटलं पाहिजे.
असं गिफ्ट भेटल्यावर का नाही येणार मी परत भेटायला, पण आज नाही, परत कधीतरी.
चालतंय की तुमच्या मनाने. हो
बरं बरं, मला उशीर झालाय, जाऊ का मी?
हो, पण पुढच्या वेळी असं नाही जाऊ देणार.
बरं बरं, येते मी.
तू किती बी देखणे असली ना तरी बी तुला मी विकत घेणारच. तू राणी फक्त ह्या गण्याचीच.
आयला ह्या लाईटीने तर लय ताप दिला गड्या, काय कळना, सारखीच जाते या, वर जायचं खाली यायचं, ती हेलपटक घालूनच वैताग आला गड्या, काय करावं ह्या लाईटीला. राम राम, चल बघतो तरी झाली तर झाली चालू आयला ह्या लाईटीच्या.
अरे सकाळी सकाळी त्या सम्याचा फोन आला होता,
का रे, काय म्हणला?
काय गावाकडे यायचं म्हणतो गाड्या तिथं, ते बी कायमचं यायचं म्हणतोय अजून.
लका खरं का काय?
अरे खरंच म्हण गावाकडे येऊन शेतीच करायचं म्हणतोय गाड्या ते बी आता.
मग बघ बरं मी बी कसं करतोय.
खरं आहे तुझं पण म्हणा. बरं जाऊ का, मला जनावराला कुठे करायची आहे?
होय चालतंय.
पहिले एवढी फवारणी करून बी टमाटे असे का खराब होतात? हे बारीक बी होऊ लागलेत, खराब बी होते.
काय झालं हो चेअरमन साहेब?
एवढी फवारणी करून असे बारीक टमाटे काय येतात? काय भानगड आहे? काय ठिकाणी बरे आहेत, काय ठिकाणी खराब आहेत.
अहो एवढं तेवढं खराब होतच असतं.
नाही पण फवारणी पण व्यवस्थित आहे ना?
बरं ठीक आहे, तुम्ही काय करा बघा, आमचं आम्ही तोडायला लागतो, कारण आमचं काम अजून तसंच पडलं.
नाही नाही, काम करा तुम्ही, तुमचं बरं आहे ना? पण काय व्यवस्थित आहे सगळं काय?
हा चांगलं आहे चांगलं आहे,
हा,
बरं बरं बरं, चला ठीक आहे, करा काम.
व्यवस्थित व्यवस्थित. हा लागतो आम्ही कामाला.
हो हो, काय अडचण असेल सांगत जा.
हा हा.
हो.
हॅलो, ते केळीला गाडी यायची होती, काय झालं? काय उद्या? बर बर बर, पण उद्या या नक्की. हा ठीक आहे चालतंय, ठेवू का मग?
कुणाला बोलतो एवढं पटंगणात येऊन?
कुणाला बोलणार, पाहिजे की कोणतरी बोलायला.
असं वय, एवढा मोठा माणूस आणि कोण बी नाही वय बोलायला.
खरंच तुझ्या शपथ कोण सुद्धा नाही.
भारी की मग.
मग कसं वाटलं आमचं गिफ्ट?
गिफ्ट वय मस्त आहे की.
मग काय का नाही, एवढं मोठं गिफ्ट दिलंय म्हणल्यावर काय तर द्यायला.
पाहिजे.
नेमकं काय पाहिजे?
आता ते पण सांगावं लागेल का?
अरे तुला दम धीर आहे का नाही? इथं कुठं कोणी बघितलं मग?
अहो नाही कोण येत इथं.
अरे घाई नको करू, माणसानं धीर धरावं थोडा, सगळं भेटेन तुला. आता मला उशीर होतोय, जाते मी. चल येऊ का मी?
का बाबा बोलावलं एवढा अर्जंट फोन करून?
अरे बाबा हे मका तोडून घे, मुरगास कर, जित्रा खात्या उन्हाळ्याची पुन्हा वाळून जाईल ना. तुला नसेल होत तर त्यांना आमदाला जोडणार बरोबर घे ना.
होय होय आबा घेतो, तुम्ही नका लोड घेऊ, एक दोन दिवसात करून घेतो.
अरे बाबा हे उद्याच्या उद्या झालं पाहिजे सगळं रे.
हा हा करतो, उद्या करून घेतो.
चला ठीक आहे, मला बी जायचंय, माझी मीटिंग आहे तिकडे, ते वाट बघत बसले अध्यक्ष.
अहो मॅडम आज एवढ्या सकाळी सकाळी कामाला?
हा ना हो, घरचं काम पण आवरायचं होतं ना, म्हणून आज लवकर लागले कामाला.
अहो राहू द्या काम, काम तर करायचीच आहेत की. आमच्याशी बोला जरा वेळ, बसा इथं. या बसा इथं. आता कसं बरं?
आता तुम्ही म्हटल्यावर बसावंच लागेल की.
आज काय लयच लाडात,
हा माझं थोडं काम होतं तुमच्याकडं.
काय काम आहे असं?
आता तुम्ही करत असाल तर सांगते मग.
हाय का आता तुम्ही सांगायचं ना आम्ही नाही ऐकायचं असं कुठं होतंय होय?
बघा बरं,
अहो तुमच्यासाठी नाही मग कुणासाठी?
मला नाही का थोडेसे पैसे लागत होते,
पैसे आणि किती
जास्त नाही, फक्त तीस हजार.
एवढे कशासाठी?
अहो ते माझ्या बहिणीच्या शाळेची फी भरायची होती ना, त्याच्यासाठी लागत होते.
द्याल का नाही?
आता तर नाहीत माझ्याकडं, पण अं, उद्या दिलं तर चालतील का?
चालेल की.
पैसे देतो मी, पण अं, माझं एक काम होतं.
कसलं काम?
ते धीर धीर बांधलेला.
ते व्हय, उद्या पैसे भेटल्यावर.
नाही नाही, आत्ता.
इथे तर नाही बरं का, उद्या पैसे घेऊन ये, तू सांगशील तिथं येते, मग बघू मग.
ओके, तर ठरलं मग, उद्या दुपारी वड्यात यायचं, तिथं कोण नसतंय.
बरं चालतंय की, येते मग मी उद्या दुपारी.
ठीक आहे, चालतंय, मी वाट बघतो उद्या वड्यात तिथं.
चालतंय.